नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी चमचमीत जे कच्च्या फणसाची भाजी बनवणार आहे, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मी इथे अर्धा किलोच्या प्रमाणात ही फणस घेतलेलं आहे आणि फणस बघू शकता हे मागच्या साईडने अशी याचं जे कवर असतं ते मी आधीच दुकानातून काढून आणलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला जास्त त्रास होणार नाही. तर आता आपण याचे छोटे छोटे या पद्धतीने तुकडे करून घेऊयात. तर या पद्धतीने मी इथे सगळ्या फणसाचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता आपण याला एकदा पाण्याने धुवून घेऊयात. तर इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपण हे धुवून घेऊयात. हे चांगलं धुवून झालं की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच्यावर थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या फोडींना हे मीठ आणि हळद चांगलं लागलं पाहिजे. तर हातानेच आपण या पद्धतीने चांगलं असं मिक्स करून घेऊयात. चला तर मग गॅसकडे वळूया. तर आता भाजीसाठी एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ भाजताना इथे तेलाचा वापर मी केलेला नाही. आता याला चांगलं असं भाजून घेऊयात. तर या पद्धतीने भाजले तर तीळ चांगले असे भाजले जातात. आता हे तीळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेऊया. सोबतच हे जे आपण खोबऱ्याचे काप करून घेतले ते याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर चांगले लालसर रंग येईपर्यंत आपण याला भाजून घेऊया. तर इथे बघू शकता रंग छान आलेला आहे. आपण एका प्लेटमध्ये हे सुद्धा काढून घेऊयात. तर इथे खूप जास्त मसाले वापरले नाहीये, तर एक कलमीचा तुकडा आणि एकच मोठी विलायची घेतलेली आहे आणि याला सुद्धा थोडंसं परतून घेऊया. आता यानंतर कांदा भाजून घ्यायचा आहे. तर मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे. आता याला चांगलं असं भाजून घेऊयात. तर दोन ते तीन मिनिटे मी याला चांगलं असं परतून घेते. तर बघू शकता या पद्धतीने परतून झाला की आता आपण याच्यामध्ये लसूण आणि अद्रक टाकून घेऊया. तर तुम्ही इथे अद्रक लसणाची पेस्ट वापरली तरीही चालेल, पण आता माझ्याकडे तयार नाही आहे, त्याच्यामुळे मी याच्यातच हे लसूण आणि अद्रक टाकून घेते आणि यालासुद्धा चांगलं असं परतून घेऊया. या पद्धतीने देखील केली ना तर चव अप्रतिम लागते. तर हे बघू शकता भाजून झालेलं आहे. एका प्लेटमध्ये हे सगळं काढून घेऊयात.
आता हे चांगलं असं थंड करून घ्यायचं आहे. नंतर आपण याला मिक्सरला लावून घेऊ. आता याच कढईमध्ये दोन चमचे तेल परत टाकायचं आहे आणि आपण आता फणस जे घेतलं होतं ना ते याच्यामध्ये फ्राय करून घेऊयात. तर मी एकदाच हे सगळं फणस याच्यामध्ये टाकून घेते. तर या भाजीला ना थोडंसं तेल जास्त लागतं, पण या भाजीची चव खूप छान लागते. तर एकदा करून बघा. तर आता आपण चांगलं हे नरम होईपर्यंत परतून घेऊया. फणस शिजायला जास्त वेळ लागत नाही, तर आपण याला पाच मिनटं चांगलं असं परतून घेऊया. तर कोणी कोणी हे जे फणस आहे ना ते कुकरमध्ये सुद्धा वाफवून घेतात, पण त्यापेक्षा तुम्ही या पद्धतीनं केले ना तर त्याची चव खूप छान लागते. तर इथे बघू शकता हे फणस आपलं चांगलं असं शिजलेलं आहे. तर चांगलं असं फणस शिजलं ना तर भाजीची चव पण छान लागते. तर आता आपण एका प्लेटमध्ये हे सगळं काढून घेऊया. तर सगळं काढून घेतलेलं आहे. दुसरीकडे आपला मसाला थंडा झाला आहे, तो सुद्धा आपण मिक्सरला लावून घेऊया. तर हा सगळा मसाला मी याच्यामध्ये टाकून घेते. यासोबतच आपण जे तीळ भाजून घेतले होते ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि आता आपण याची पेस्ट तयार करून घेऊया. तर इथे आपली पेस्ट हे तयार झालेली आहे. तर आता परत आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवर त्याच कढईमध्ये परत दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल चांगलं तापलं की आपण पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं टाकून घेऊया. जिरं आणि मोहरी चांगलं तडतडू द्यायचे आहे. हे चांगलं तडतडून झालं की लगेचच आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हा मसाला आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. म्हणजे जितका चांगला मसाला भाजला जातो ना भाजीची चव तितकीच चांगली वाटते. तर आता याला चांगलं असं परतून घेऊया. तर मसाल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. रेसिपी तुम्हाला इथपर्यंत थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर इथे मसाला आपला चांगला असा परतून झाला आहे. तर इथे बघू शकता तेल देखील साईडला सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये काही आपण सुके मसाले घालणार आहे. त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घेतलं आहे, थोडीशी हळद घालायची आहे कारण हळद आपण आधी पण घातली होती. अर्धा चमचा काळा मसाला घेतला आहे, अर्धा चमचा धने पावडर आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. मीठ देखील आपण आधी घातलं होतं त्याच्यामुळे मी इथे थोडंच घातलेलं आहे. परत नंतर लागलं तर आपण टेस्ट करून नंतर टाकू शकतो. आता हे सगळे मसाले चांगले असे परतून घेऊयात. तर इथे हे चांगले असे परतून झाले की जे आपण मिक्सरमध्ये मसाला वाटला होता ना त्याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकून घेऊयात, कारण मिक्सरच्या भांड्याला थोडासा मसाला लागलेला राहतो. तर आता हे याच्यामध्ये टाकून घेतलं की परत आपण याला चांगलं परतून घेऊया.
तर हा मसाला आपण झाकवून दोन ते तीन मिनटं शिजवून घेणार आहे. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊया आणि याला तेल सुटेपर्यंत चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर आता बघून घेऊया. तर इथे बघू शकता साईडला मसाला चांगलं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला जो आहे चांगला असा परतून झालेला आहे. लगेचच आपण जे फणस याच्यामध्ये फ्राय करून ठेवलं होतं ना ते टाकून घेऊया. आता मसाल्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आधीच मी इथे थोडंसं गरम करून ठेवलेलं आहे पाणी. पाणी थोडंसं गरम करूनच याच्यामध्ये घालायचं आहे. तर मी आधीच गरम करायला ठेवलं होतं आणि ते सुद्धा चांगलं असं गरम झालं आहे आणि हे चांगलं असं मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊयात. तर तुम्हाला ज जशी ग्रेव्ही पाहिजे ना तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर मी इथे एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर मी जास्त ग्रेव्ही करणार नाही आहे, म्हणजे थपथपीतच ही भाजी चांगली वाटते. तर या पद्धतीने करून बघा, मस्तच वाटते. तर पाणी टाकून घेतल्यानंतर आता आपण याला झाकून चांगलं शिजवून घेऊ. म्हणजे फणस कुठे थोडं कच्चं राहिलं असेल तरी देखील चांगलं शिजल्या जातील. तर पाच मिनटं मंद आचेवर याला मी शिजवून घेते. तर इथे बघू शकता भाजी आपली तयार झालेली आहे. भाजीला तेल देखील मस्त सुटलेलं आहे. तर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. मस्त अशी चमचमीत ही भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही भाकरी, चपाती, पराठा कशासोबतही खा, अगदी मस्त लागते. रेसिपी तुम्हाला एक पर्सेंट जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीज तुम्हाला मिळेल. तर इथे बघू शकता फणस आपलं मस्त असं शिजलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने असं मऊसूत आपलं फणस शिजलं पाहिजे, म्हणजे याची चव खूप छान लागते. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.